नमस्कार मित्रांनो, Follow Marathi YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. भारतीय सैन्य दलाचे सर्वोच्च प्रमुख कोण असतात? भारतीय सैन्य दलाचे सर्वोच्च प्रमुख हे राष्ट्रपती असतात. महाराष्ट्रात विधानसभेची सदस्य संख्या किती असते? महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या ही दोनशे अठ्ठ्याऐंशी इतकी असते. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी हा डॉल्फिन आहे. भारताचे मिसाईल मॅन ऑफ इंडिया कोणास म्हणतात? डॉक्टर अब्दुल कलाम यांना मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणतात. महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कुठे आहे? महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा ही सातारा येथे आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण हे आंबोली आहे. ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव कोणते? ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव हे आपेगाव आहे. प्रसिद्ध अंबाबाई मंदिर कुठे आहे? प्रसिद्ध अंबाबाई मंदिर हे कोल्हापूरमध्ये आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा हा रत्नागिरी आहे. राष्ट्रपती पदक प्राप्त पहिला मराठी चित्रपट कोणता? राष्ट्रपती पदक प्राप्त पहिला मराठी चित्रपट हा श्यामची आई आहे. महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोणती? महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी ही मुंबईमध्ये आहे. आनंदवन या संस्थेची स्थापना कोणी केली? आनंदवन या संस्थेची स्थापना बाबा आमटे यांनी केली. फेसबुकचे संस्थापक कोण आहे?
फेसबुकचे संस्थापक मार्क झुकरबर्ग आहे. भारताची सर्वात कमी सीमा कोणत्या देशाला लाभलेली आहे? भारताची सर्वात कमी सीमा ही अफगाणिस्तान या देशाला लाभलेली आहे. रेड क्रॉस या संस्थेचे मुख्यालय कुठे आहे?
राष्ट्रपती पदक प्राप्त पहिला मराठी चित्रपट हा श्यामची आई आहे.
रेड क्रॉस या संस्थेचे मुख्यालय हे जेनेवा येथे आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे जन्मठिकाण कोणते? स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे जन्मठिकाण नाशिक आहे. जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक राज्यपाल करतात. शाहू महाराजांचे जन्मस्थान कोणते? शाहू महाराजांचे जन्मस्थान हे कागल आहे. महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांची संख्या किती आहे? महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांची संख्या ही चौतीस आहे. महाराष्ट्रातील जंगलांचा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील जंगलांचा जिल्हा हा गडचिरोली आहे.